नवीन टोल नाक्याच्या विरोधात शेतकरी मैदानात रविभाऊ आष्टनकरांच्या नेतृत्वाखाली तीन डिसेंबरला आंदोलन. hingna समृद्धी महामार्गावरील टोल नाके लागलेले आहेत. परंतु आता नव्याने मौजा sukali gupchup ग्रामपंचायतच्या हद्दीत टोल नाका सुरू होत आहे. हा टोल नाका भारतीय राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरण यांच्याद्वारे सुरू होत आहे. परंतु याच महामार्गावर अमरावती रोडवर टोल नाका आहे. समृद्धी महामार्गावर hingna क्षेत्रात अनेक शेतकरी आपल्या शेतमालाची विक्री खरेदी करण्यासाठी जड वाहनांची वाहतूक करतात. या क्षेत्रात पाच ग्रामपंचायतींचा समावेश आहे. त्यात sukali gupchup, कोतेवाडा, गुमगाव, वागधरा, धानोली, वडगाव येथील स्थानिक शेतकऱ्यांना या टोल नाक्याचा भुर्दंड सहन करावा लागणार आहे. यासाठी स्थानिक शेतकरी आंदोलनाच्या पवित्र्यात आहेत. संबंधित ग्रामपंचायत सरपंच व उपसरपंच यांच्यावर ग्रामपंचायतमध्ये जाऊन दबाव तयार केलेला आहे. त्यामुळे पाचही ग्रामपंचायतींचे सरपंच व उपसरपंच टोल बंद करण्याच्या मागणीसाठी मैदानात उतरून शांततेने दिनांक तीन डिसेंबरला टोलच्या उद्घाटनावेळी निषेध व्यक्त करणार आहेत. hingna येथील तहसीलदारांना निवेदन सुकळी ग्रामपंचायतचे उपसरपंच दिनेश ढेंगरे आणि सरपंच सौ रश्मिताई शंभरकर, कोतेवाडाचे माजी सरपंच रवींद्रभाऊ उर्फ बापूभाऊ आष्टणकर आणि इतर शेतकरी निवेदन देताना उपस्थित होते. hingna येथील पोलीस स्टेशनमध्ये सुद्धा आंदोलन करण्यासाठी रीतसर परवानगीचा अर्ज सादर करण्यात आला आहे. या टोल नाक्याच्या विरोधात आता शेतकरी मैदानात उतरणार आहेत.